नमस्कार मंडळी, मी शुभांगी, शुभांगीच कट्ट्यावर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. चला तर आज बनवूया आखाड स्पेशल गुळाच्या पुऱ्या. तर आमच्या भागात याला चाणक्या असंही म्हणतात, काही भागात गुळाच्या पुऱ्या असंही म्हणतात. तर चला, मी गॅसवर ना एक ग्लास पाणी ठेवून घेतलेलं आहे, त्यामध्ये वाटीभर गूळ घालून घेतलेला आहे. कोमट पाण्यातच हे गूळ मी इथं वितळून घेणार आहे. बघू शकता, आता मी गॅसची फ्लेम बंद केली आहे. मग आता असं हलवून हलवून मी गूळ वितळून घेते. गूळ वितळेपर्यंत ना इकडं मी पीठ चाळून घेतलं आहे, ते वाटीमध्ये भरून घेतलं आहे. आता ते टोकरीमध्ये घालून घेत आहे. तर अशा पद्धतीने मी या 2 ते 2.5 वाट्या हे मी इथं पीठ घेत आहे. आणि पाण्याच्या प्रमाणानुसार पण आपण कमी जास्त जर झालं तर पीठ त्याच्यामध्ये ॲड करू शकतो, तसं काही हे नाही आहे त्याचं. तर मग मी इथं हे पीठ घालून घेतलेलं आहे, बघू शकता. त्यानंतर पाव चमचा मीठ घालून घेतलेलं आहे चवीनुसार आणि 2 मोठे चमचे बडीशेप मी ह्या मिक्सरमध्ये बारीक भरड करून घेतली आहे. तर ह्या अशा पद्धतीने 2 चमचे घालून घेतलेला आहे बडीशेपांच्या भुकटाच, तर बघू शकता. त्यानंतर थोडंसं बेसन पीठ पण घालून घेतलं आणि हे सगळे जिन्नस ना एकत्र करून घ्यायचे अशा ह्या पद्धतीने. तर पाण्यातलं गूळ चांगलं वितळल्यानंतर ना हे पाणी चाळणीनं मी अशा पद्धतीनं गाळून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि अंदाजानुसार जर पातळ जर झालं तर आपण याच्यामध्ये पीठ पण घालू शकतो, तसं काही त्याचं हे नाही. अंदाजानुसार आपण हे बरोबर पिठाचं गोळा तयार करू शकतो. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. हे पहा, आता माझ्याकडून थोडं पातळसर झालं आहे, पण मी याच्यामध्ये ना आता अजून अर्धी वाटीनं पीठ घालून घेणार आहे. त्यांनी आपला पुऱ्यांचा गोळा चांगला तयार होईल. तर या अशा पद्धतीने मी अर्धी वाटी पीठ घालून घेते इथं, बघू शकता तुम्ही. पाण्यामध्ये गूळ घातलेला असतो ना, त्यामुळे ना हे थोडंसं मळायला चिकट असं चिकटसर लागतं, पण काही नाही, आपण जर पीठ मळत राहिलं ना बरोबर त्याचा गोळा तयार होतो. आणि थोडंसं जर पातळसर वाटलं तर आपण त्याच्यामध्ये पीठ पण घालून ते मळू शकतो. तर मग इथं मी मस्त आपला गोळा तयार करून झाला आहे, तर पाहू शकता तुम्ही. त्यानंतर इकडे मी गॅसवर ना कढई ठेवत आहे, तर ते तेल तापण्यासाठी, म्हणजे आपल्या पुऱ्या खाली लाटोस तर ना तेल कढईत बरोबर तापून राहील. तर अशा पद्धतीनं मग मी आता गॅस पेटून कढईवर ठेवली आहे, त्यामध्ये मी आता तेल घालून घेते. तर ह्या अशा पद्धतीनं तेल घालून घेतलं आहे गॅसमध्ये.
इकडे ना मी पोळपाट घेतलेला आहे, त्याच्यावर ना थोडं तेल घालून घेते, एक चमचा, एक चमचा पण नाही म्हणजे असा अर्धासाच चमचा एवढं. तर आणि त्याच्यावरती ना हा गोळा आहे ना व्यवस्थित मळून मळून घ्यायचा. बघू शकता तुम्ही, अजिबात हाताला लटकत नाही, चिटकत नाही, काही नाही. आता मस्त त्याचा एक उंडा काढायचा आणि त्यानंतर तो मस्त असा गोलसर करून घ्यायचा आणि त्यानंतर त्याची मोठी चपाती लाटायची. इकडं आपली चपाती लाटोस तर ना वर कढईमध्ये तेल हे व्यवस्थित गरम होऊन राहील. मग त्यानंतर लगेच आपला टाईम पण वाचतो आणि पुऱ्या पण लवकर तळणं होतील. तर मग अशा पद्धती माझ्याकडे तर काही काठाची वाटी नव्हती, तर मग इथे माझ्याकडे काठाचा ग्लास होता ना, तर त्याच्या साहाय्याने ना मी अशा पुऱ्या करून घेते. बघू शकता तुम्ही, ह्या येतात पण एकसारख्या आणि दिसायला पण एकदम सुरेख दिसतात आणि खूप छान पुऱ्या येतात. तर बघू शकता तुम्ही, या अशा पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या या ग्लासच्या साहाय्याने करून घेत आहे, या अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर उरलेला भाग आहे ना तो मी असा काढून घेते. बघू शकता किती छान निघाल्या आपल्या पुऱ्या. तर चला पटकन पण होतं आणि एकसारख्या पण येत्या. मग या अशा पद्धतीनं मस्त आपल्या पुऱ्या झालेल्या आहे, त्या पण एकसारख्या बघू शकता तुम्ही. जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, अशा मध्यम जाडीच्या पुऱ्या आपल्या तयार आहे. तर आता आपण ना याला तळण्यासाठी घेऊया. त्यासाठी ना आता कढईमध्ये तेल मस्त तापलेलं आहे. चला आता एक एक पुरी सोडूया आपण. बघू शकता तुम्ही, मस्त तेल तापलंय बरं का आपलंवालं. आता या पुऱ्या सोडून घ्यायच्या.
गॅसची फ्लेम ना मी आता मध्यम केली आहे आणि आता एक एक करून या सगळ्या पुड्या मस्त सोडून घेतलेल्या आहे आणि अशा गोल्डन होईपर्यंत मस्त खरपूस तळून घ्यायच्या. ह्या पुड्या खायला एकदम सुरेख लागतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल ना प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आता थोडंसं ना पावसाळे दिवस चालू आहे ना, त्यामुळं थोडंसं घरामध्ये ना असं ओलं आलेली आहे, त्याच्यामुळं तेवढं समजून घ्या. पण मग व्हिडिओ तर चांगले असतात, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि कमेंट पण करा. तर मग अशा पद्धतीने मस्त खरपूस सोने रंग येईपर्यंत पुऱ्या आता मस्त मी तळून घेत आहे या अशा पद्धतीने. बघू शकता तुम्ही. तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला कसे वाटतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला प्लीज लाईक तेवढं करत जा. आता आपल्या पुऱ्या मस्त गोल्डन झालेल्या आहे. आता मी ना ह्या पुऱ्या आता चाळणीमध्ये काढून घेत आहे. तर मग या अशा आपल्या छान पुऱ्या तयार आहे.